सिडको बस स्थानक येथून बीडला जाणारी बस निघाली असता बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते. ही बस छत्रपती संभाजीनगर विमानतळ समोर येताच या बसचे समोरील चाक निघाले. यावेळी वाहन चालकाने प्रसंगावधान साधून बस उभी केली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीमध्ये बसवून रवाना करण्यात आल्याची माहिती वाहन चालक शेख इस्माईल यांनी दिली आहे.
सदर ही बस सिड संभाजीनगर सिडको बस स्टँड क्रमांक एक मार बीड बीड मार्गावर मार्गस्थ होत असताना दो एअरपोर्टचे समोर त्यांचं टायर पंक्चर झाला आणि ते टायर बाहेर पडला आणि प्रवासी वीस ते पंचवीस प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झाला नाही. त्यांना सुखरूप आम्ही दुसरी गाडीत प्रवासींनी बसून दिला आणि चालकाचे सावधानीमुळे ते सगळे प्रवासी व्यवस्थित आपल्या आपल्या घरी निघून गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख इस्माईल, आगार क्रमांक एक, सिडको.
लोकनायक न्यूज.